काल छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडला म्हणून खोटा आरोप करण्यात आला. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही सुद्धा मानणारे लोक आहोत, पण काहीतरी वेगळं कटकारस्थान आमच्या बाबतीत रचायचं आणि ओबीसी आंदोलन मोडीत काढण्याचा हा डाव आहे. आणि काही सोशल मीडियावर एक बातमी व्हायरल होते की बळीराम खटकेच्या घरी 200 गाड्या ताफा गेला, 400 गाड्या ताफा गेला, बळीराम खटके पळून गेला. माझं आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की बळीराम खटके कालपासून वडीगोद्रीत आहे. ज्याला कोणाला भेटायचं असेल त्यांनी वडीगोद्रीत यावं, नसेल तुम्हाला येता येत तुम्ही एक मेसेज द्यावं, बळीराम खटके तुम्हाला भेटायला यायला तिथं तयार आहे. त्याच्यामुळं कुणी अशा नंग्या पुंग्यानी कुणी आव्हान देऊ नये. माझं आपल्या माध्यमातून सांगणं आहे की असं नंग्या पुंग्या धमकीला घाबरणारा बळीराम खटके नाही.
आज या सराटीमध्ये आणि वडीगोद्रीमध्ये या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा झेंडा फाडण्याचं काम सरकारच्या काही दलालांनी केलेलं आहे. सरकारला असं वाटत असेल की करोडो मराठ्यांचं हे आंदोलन एखादी दंगल पेटवून आपण उधळून लावू, तर एवढे खुळे आम्ही आता राहिलेलो नाहीये. सरकारला विनंती आहे, आमच्या भावनेसोबत खेळू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज झेंडा फाडण्याचं काम करून दंगल घडवण्याचं काम या ठिकाणी आज या सराटीच्या वडीगोद्रीच्या वेशीवर झालं. तमाम मराठा बांधवांना विनंती आहे की आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी सन्माननीय मनोजदादा उपोषणाला बसलेले आहे. आपण सर्वांनी शांततेत या उपोषणाला भेट द्यायची आहे. मराठ्यांनी फक्त एकदाच आपली ताकद दाखवून द्यायची आहे. इलेक्शन जवळ आलेले आहे. सरकार इलेक्शन जिंकण्यासाठी, पुन्हा सत्तेत येण्यासाठी काहीही करायला तयार आहे. आणि